काय सगळ्या घरभर पसारा करून ठेवल्यामुळे तू अख्खी रात्र खेळत होतीस ना? त्या सगळ्या पिशव्या इकडे तिकडे टाकलेस झेप्टोच्या, सगळ्या पेपर बॅग इकडे तिकडे टाकलेस, म्हणजे तू रात्रभर खेळलीयस, झोपली नाहीस. मग आता तू दिवसभर झोपा काढशील. माझ्याकडे बघ, माझ्याशी बोल, डॅडीकडे बघू नको, तो काय तुला वाचवायला येणार नाहीये. आता दिवसभर झोपा काढ. हा, फटकेच देईन तुला. किती कचरा केलायस घरात, अख्खी रात्र खेळलीस तू. तर इकडे तिकडे बघून विषय टाळू नको, माझ्याशी बोल, माझ्याकडे बघ. ॲटिट्यूड बघा हिचा, फुकटचा ॲटिट्यूड देते. फटकवेन तुला चांगलीच, बदमाश पोरगी. रात्रभर घरभर हुंदडलीस तू, सगळ्या रूममध्ये, किचनपासून सोहमच्या रूमपासून हॉलमध्ये तर तू तर कहरच केलंयस. उच्छाद मांडलेला दिसतोय तू रात्रभर. रात्रभर घरात उच्छाद मांडलायस तू कोको. बघू नको माझ्याकडे असे ते तुझे चमकते डोळे घेऊन. मी काय तुझं आज कौतुक करणार नाही.